गाईस, आता आम्ही आंबा खायला तर आलो, पण आंबे आहे का नाही तर माहित नाही, पण दोघं जण निघालो वरतं.
पण आंबेच नाही आहे यार.
आम्ही बाहेर तर दिसून आला, पण आम्ही नाही दिसून आलेले.
पुराण्या जमान्यातली पेन्सिल.
पेन्सिल त्या बीचमध्ये नाही का गाभार आहे, ते त्याला नाही का छाटा लागते, थोडंसं ऊस मोठं झालं पाहिजे. आंबा पहा गाईस. आहा.
हा.
सो गाईस, आता बॉल आणला, एक बॉल फुटला होता, दुसरा बॉल आणला आता सोबत्यानं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्लॉगमध्ये. दोस्तो, आणि आता टाईम झाला आहे सकाळचे वाजले आहे 8. आणि गाईस, आज मोसम नाही का मतलब थोडा थंड आहे, कारण की सकाळपासून आभार आला आहे दोस्त आज. आणि घरची लाईन बी गुल झाली आहे, पता नाही काहीतरी झालं आहे डीपीपासून आहे. आणि आता जेवढी का लाईन पण येणार नाही तेवढी काही लाईन चालू होणार नाही आता गावातली, मतलब काही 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 ठिकाणची चालू होईल, काही काही ठिकाणी चालू होणार नाही मतलब. तर काही आता नळं आले होते, नळं आले होते तर पाणी भरून घेतलं पटकन, पण का करता लाईनच नाही आहे घरची. शायद आता किती वाजता येते का पता नाही, कारण की जो डीपीच्या फेस वायर आहे का तो थोडासा मतलब त्याची जी पट्टी राहते का नाही, त्या पट्टी अटॅच राहते वायर, त्या पट्टी तुटली दोस्त वायर त्यातून. काल नाही का थोडंसं लाईनमॅन आलते ना, त्यांनी जोडून दिला, पण आज दिक्कत झाली. आता पाणी भरून ठेवलं तसं जेव्हा लाईन येईन तेव्हा चालू करावं लागेल. आजचा मोसम बी थोडा थंड आहे. आता मी चाललो पोट्टी खेळायला गेले ना तिकडे चाललो मी सोबत्यापाशी जायचं संग. कसा हां पाच टाका बघा कसं उडू देत पक्कन त्याला. हा उडवली.
40 70 40 फिरे फिरले 70 40 फिरे जय 70 40 फिर जय 70 हमरे 50 बे 70 दोन्ही पडतात कोणत्या जय मामू
दती ती भरता सर्व मावलंच म्हणा पार्थ.
80 दोन्ही पडता ओहो जय मार ते मार लवकर दोन्ही पडता कोणाला मार
उड अबे कंची घुमून मार. लागली लागली आत्ता लागली तेव्हा आता तिथं पूजा पाजा कर.
बापा
सांगितलं होतं ना तुम्ही
पुढच्यालेच मारलं ना, पुढच्यालेच मारलं ना.
कोणाला सांगितलं?
पुढच्याला मारून आला ना तो असा. आता मागच्याला मार, मागच्याले. हा असा 30 झाले ना, 30 झाले का?
दोन्ही पडता
जय 30 झाले का?
हा 50
50 उडू द्यायला बी नाही उडू शकत तर
तुला उडतो. हा उड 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 उड
भदीत जा आणि तिथंच खेळ, तिथंच खेळ.
चालू करणार आहे. झाले.
काय झालं?
रोखलो 100
किती झाले धावले? आणि त्याच्या बाद आता आता तू फज्जी राहायची आणि बाकीचे सेकंड थर्ड फोर.
पज्जी आपल्या मना लागते, मना लागते आपल्याला. तर याची गेम चालू आहे आता.
थापडीचा आहे का असं टांगावाला आहे?
काहीच नाही, साधं खेळायचा बस थापड टांगायचा.
काहीच नाही.
सो गाईस, आता आलो आहे मी क्रिकेट खेळाले इथं वावरामध्ये सोबत्याच्या. पण का करता, बॉलच फुटला आता आणि माझी फिल्डिंग होती इथं. हे बॉर्डर, चौव्या छक्क्याचा बॉर्डर आणि इथं लागले सोबती. हे देखो गाईस, इसका हो गया कल्यादान हो गया कल्यादान. गाईस, इथं पूर्ण 12 पोरं आले आहे, मतलब सहा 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 एकाकून आणि सहा एकाकून आले, म्हणजे हो 12 होऊन जाते पूर्ण. का
लगेच भारी आहे काय त्याच्या आणि वजन पाहिजे
हो बे, वजनी बॉल आहे, फुटला पण साला.
गे रे, हरपून दे रे आता.
हरपून दे, थांब, दम मसंत मारून दाखव. आलू <laughs> चौवा चौवा. गाईस, माय फिल्डिंग होती गाईस इथं या ठिकाणी, पण मला दुसरा लावला तर एक सोबती याच्यात आता. पण का करता, 3 बॉल झाले तर बॉल फुटला. मयूर, गिटार वाजव, गिटार दा मयूर, बॉल टाकू का? सो गाईस, आता बॉल आणला, एक बॉल फुटला तर दुसरा बॉल आणला तर सोबत्यानं. हे दोघं जण गेले तर बॉल आणले. ह्या फुटला ना पाहिजे, ह्याही साठी म्हणा बॉल, पण ह्या फुटला गिटला झाला. ह्या गदा खा, गदा मार मार, गदा मार मार, गदा मार त्याच्यावर. आता पूर्ण झाले असून 14 पूर्ण झाले असून पूर्ण गाईस. आणि ह्या यांना आता मी आतापर्यंत प्रॅक्टिस केली कायची, गोटे मारायची. आम्ही गोटे मारले आतापर्यंत. इशुबाई बादशाह, बॉल करून आणला का? या मयूर, बॉल बरोबर टाकतो तू आता.
तीन विकेट आणि चौथ्या बॉल मध्ये कधी cut out.
Cut out.
Hello guys, मी वय प्रेम, हे मागावच्या स्मार्ट बॉय, हे स्मार्ट बॉय लपला रे, या इकडे लपून राहिला इकडे.
अबे एक काम करा ना, मागता का मला ना
अरे मागून लपून राहिला वाटतं बे. ये रसिया किती जोरान गोटा मारला माधुर चुदा ना.
खेलन मॅच आणि का बॉल डबडी बॉल आहे.
ईश्वरची आहे तसे ब्याज म्हणे, तुझे बॉल जारतोच म्हणे मी. आता काही जाराची नौबत येईल नाही.
जे पेटून दिले त्या मोका.
आता बॉल फुटतोय, आता बॉल काय जारत.
दोन दोन बॉल फोडून टाकले आम्ही ना. काऊन फुलले सांगा?
ए बॅट शॉट मारला कोणी?
कोण मारला बे? हे मागचे भोसडा वय, अरे बहीण माय.
आपल्याला बॉल तर फुटणार आहे.
विठ्ठल.
हे बाय, ह्या वय प्रेम का ह्या वय प्रदीप काकडे.
अबे का क्वालिटी दिसून जबरदस्त. गाईस, आमची टीम बसली आहे पूर्ण इथं. बॉल दुसराही फुटला, पहिलाही फुटला पहिले आणि त्यानंतर दुसराही फुटला.
आता याच्यात लगत लावून द्यायचा आहे.
आम्ही आंबेच्या तोडायला चाललो, तुम्ही खात असाल ते.
तो गाईस, आता आम्ही चाललो आंबा खाले, घेऊन द्या मग लागला तिथं हो सुटीचे आंबा काही करता येते.
हे आंबा हे काही करते साली.
गाईस, या ठिकाणी नाही का 3 झाडं आहे. ह्या पहिला आंबा इथं आहे, त्याच्या मागं 2 आंबे आहे. ह्या बीचमध्ये जो आहे का नाही तो पिऊन द्या आंबा. तर आम्ही तसे 5 जण चाललो आहे, तर बाकी जण तिथं आहे. काहीच आम्ही पूर्ण 15 जण आहे, तर 15 जणांना आंबे 15 आंबे लागेल, मतलब 30 आंबे, 30 तर भेटणार आहे, 15 भेटून जाईल शायद लगभग. हा आंबा, ह्या बा आंबा गाईस, भेटला आंबा, आंबा भेटला, पिकला आंबा, पाडा या ले बाय. गाईस पाहून घ्या आंबे पा किती लागले, पण बोंबलं तो. तर गाईस, आता आम्ही पोहोचलो पिऊन द्या आंब्यापाशी आणि इथं नाही का वानेरं पण आहे. ते बाय उतरून आले खालता, उतरा पुरे भडे उतरा खालता द्यायचे.
अबे बाहेर तर दिसून राहिला, पण आम्ही नाही दिसून राहिलेले.
अबे आम्ही ना खाल्ल्या म्हणून यावरती आमको.
मग आता कसं गट्टू कसं करायचं आता? वानेर बा किती का गाईसीचा वर जाऊन पाहिजे अबे, खालतून पा पहिले, खालतून पा घेरे नाही ना बा याच्यावर, ह्या आंब्यावर. गाईस, ह्या आंब्यावर होते वानेर. हे बा चालले वानेर इकडं, वानेर सारे इथं फार खाऊन टाकते आम्ही पण घे खाद्याला की तुला.
समजा.
हां, तर आता वैभ्या निघला आता झाडावर, त्याला निघूला आता. आहे का वैभ्यावर? तर दिसून तर नाही राहिले रे. हां, दोघं जण निघून राहिले, एक वैभ्या निघून राहिला आणि दुसरा इक्कू. अजय बरोबर डोकसाला कणी मागून त्याच्या काय लागलं का रे? मर्द को कभी दर्द नहीं होता. दोघं जण निघले, एक वैभ्या वरता आहे आणि त्याच्या मागं आहे इक्कू. ए, लागून जाईन काही. हां.
पुराण्या जमान्यातली पेन्सिल.
पेन्सिल.
इंक मध्ये डुबवायची.
हो का? मोराच्या पंखांना आले का? पक्षाच्या पंखांना आले का?
त्याच्याने बी लिवे, त्याच्याने बी लिवे, पण हे बी चीज आहे ना भाऊ. काय बरं कशी?
लुटतले का ते शिंदेचे झाड आहे गाईस. ह्या शिंदेचे झाड, याचा नाही का गाभा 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 खा लागते. या बीचमध्ये नाही का गाभा राहते, ह्याला नाही का छाटा लागते. हे थोडंसं ऊस मोठं झालं पाहिजे. वानेर कुदून राहिले गाईस. हे थोडंसं मोठं झाड झाड पाहिजे थोडंसं, मग यांना का तोडून टाका. याच्या अंदर नाही का गाभा राहते, असा लागते एक नंबर गाईस. तुम्ही कधी खाल्ला का नाही पता नाही मला. वानेर पहा. आणि हा आंबा, हा हो, त्या वानेर कुदून राहिले बा तिकडं. हो ना यार, डायरेक्ट रेल्वेवर तिखट. हा का तिकडं आंबा घे.
अबे खेमो, आंबा दाखव. अबे.
पिकला आंबा येतो तुला मंगाणीच तर म्हटलं पिकला आंबा येतो. आहे का इक्कू?
काय पण आले.
पा पा.
समजे.
हां.
हे बघ, असं का लागते आंबा.
कसा तर गाईस, तुम्हाला आज ह्या प्रॅक्टिकल करून दाखवते का आंबा कसा खायचा म्हणून त्यांनी पिकलावाला.
चीक निघून आलं पण
चीक चीक निघन ना, निघलं चीक हायच नाही, तो पल्ला होता खालतो
नाही निघलं, काऊन की आहेच नाही.
प्रदीप, तू इतना अच्छा क्यों है?
पहिलेच. हां.
किती अच्छा है.
मुझे नहीं पता.
तू बहुत अच्छा है यार, तू
हे देख.
<laughs> गाईस हे पाय.
देख.
वीडियो बनाता है.
पाय आता पिकला पिकला आंबा.
पिकला आंबा पा गाईस. आहा.
हा हा, गोल गोल लागते मस्त.
आहा. आहा आहा, गोड गोड आंबा गाईस.
खेमदेचे आंबा खेमदेवलेच नाही देत. खेमदे खाऊन पाहता.
तोंडाला पाणी सुटलं तुम्हाला?
खाऊन पाय नाही.
नाही नाही नाही, तूच खा.
हे बे बे, एक नंबर पिकला आंबा आहे बे.
गाईस, आता आम्ही आंबा खायला तर आलो, पण आंबे आंबे आहे का नाही तर माहीत नाही, पण दोघं जणांनी निघालं वरतं.
पण आंबेच नाही आहे यार.
एक वैभ्या निघला वरतं आणि दुसरा निघला
खेमदेव अंदरून पाहून घे किती पिवळा आहे ते, एक
चुनवडी.
चुनडी.
नंबर.
नाही राग बी येते यार, ह्या बोलतात काही नाव घेत त्याच्या.
हा हा, मस्त गोल गोल
हा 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 हा,
त्याच्या तोंडात द्या आंबा.
आंबा आहे.
त्याच्या तोंडात द्या आंबा.
कसा आहे यार यार.
या कसा आहे रे बापू तू यार, आंबा खा खा आंबा.
तो बनवा लागेल. मग एवढी महिना काही झाली की करायला लावली तू ना.
यार मला वाटलं आंबा असं म्हणलं त्या आंब्यावर, पण एक बी आंबा नाही आहे. वानेराने खाऊन ठेवले भाऊ तिचे आंबे. इथं नाही, ह्या तिकडच्या थ्यावाल्या आंब्यावर आहे, तिसऱ्यावाल्या. चला बाबू तिकडल्या आंब्यावर. अरे भाऊले भेटला आंबा, दाखव पिऊन दे आंबा दाखव.
हा पिकला का गोड होता तो आंबा.
तसं ना खायला तुम्हाला कधी
खाते खाते नको, खाते नको, बोंबलून तो. हां बोंबलून नाही तो.
नशिबात होता पण पुन्हा खाल्ला मला भेटला.
गाईस या होय पिऊन दे आंबा. या चीक घासून आला का? चीक घास होय बे, चीक घास, टबसी घास.
झाली
अजून त्या घास इकडे. हा गाईस अशी चीक घासा लागते चल, नाही तर नाही का तोंडाला चीक उमटते अशी खाली आणि असं खांडून जाते.
चल रे बॉल आणला असन.
अभि कडो का लगी तो होय बे, कडो कडो काय गोट्यानं फोड गोट्यानं.
ए बे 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 बे. अबे मी फोडून देतो, थांब थांब. बे डेंग्या हाताला लागन तो आंबा. हे बाय तू सांगतो ना टेक्निक, हे बाय इथून इथून असा फडको बिचातो.
टेक्निक ना भोपाळे हो तुम्ही.
टेक्निक ना आंबा तोडा लागतो. गाईस बड्या मुश्किलनं दोघं जण नेंगले होते वरता, पण भेटला एकच आंबा. शायद वानेरानं पूर्ण खाऊन ठेवला होता.
आमच्या नशिबात होता तर आम्हाला एक पिकला आंबा भेटला होता.
हा तर आता आम्ही चाललो त्या आंब्यापाशी.
आम्ही ना खाल्ला बी तो एक नंबर लागला होता.
आता चाललो आम्ही त्या आंब्यापाशी. त्या आंब्यापाशी हाय आंबे दोन चार भेटून जाईन तर सोबत्याला थोडंसं पाणी सोडायला बरं होऊन जाईल.
आमच्या नशिबात ढेकलाय हो.
ढेकलं
आमच्या नशिबात ढेकलाय. हे ढेकलाय खाऊ काय जत बी नाही यार, खाऊ बी नाही लागत.
नाही, गुडाचे ढेकलं होय काही?
बोले बोले राहते.
गुडाचे ढेकलं होय दे ना बे अर्धा
हो तोड बरं या. तोड ना त्या.
पिऊन द्या भैया. असा असा कसा कसा चोलला बी तूच खा घे पूर्ण खा.
तू वैभ्यान तोडला, मी नाही खाल्ला.
नाही खात मग मी. खात नाही का मग तू?
खातो मी थोडंसं देईन.
मग कसा तोड दिले? चाकून आणि फाकून आहे काही नाही मावशी तोडाले. तर काही ह्या आंब्याचे आता थोडेसे दोन चार आंबे तोडायचे आहे. आणि ते पोट्टे बसले आहे का तिथं? हां इथं पोट्टे बसले आहे, त्याच्या तोंडाला पाणी सोडायचं आहे. पिकला आंबाले का खालतं पडले होते का नाही ते पिकल्या आंब्या? दोन चार आंबे तोडा घराकडे झाला कण.
आंबा भेटला मा नशिबात एक.
आणि गाईस बॉल बी आणला पोट्टे आहे ना, दोन बॉल फोडून ठेवले आणि हा आता तिसरा बॉल आणला, तो फुटला ना पाहिजे. पण हे दोन जो बॉल फुटले का ते चाटीचे होते म्हणा. त्या फ्रेश नवीन बॉल आणला आहे. हे बघा गाईस किती सारे आंबे लागले. चीक गाईस, हे बाय आंब्याचे चीक अशी राहते बाय गाईस, चीक अशी चीक राहते गाईस आंब्याले. हे उमटते मग तोंडाले. पल्ला रे बस. अबे जास्त नको घ्या, नेमके घ्या, एक एक आंबा घ्या आणि चला चुपचाप. पाय मी दोन घेतले, एक माझ्यासाठी एक त्या मयूरसाठी.
अबे घ्या 15 आंबे त्याच्यासाठी.
अबे पाहा ना है ना, त्याच्यात घ्यायला का ना बे त्यांना बोटी येईन ना ते.
पडला नाही तो, मी फेकला कष्ट आहे म्हणून.
गाईस सोचलं होतं का 15 आंबे नाही म्हणून सगळ्यांनी, पण 15 आंबे नाही भेटले. फक्त किती भेटले आम्हाला? मला दोन महिने घेतले, दोन त्याच्यापाशी, तीन आहे त्यापाशी, हां इकूपाशी दोन काय वाटते शायद. तर आता चाललो आम्ही तिकडं खेळाले. सोबत्यानं बॉल आणला ना, आता मॅच बी चालू होऊन गेली आहे गाईस. आज नाही का सेल्फी स्टँडची बहुतच जरूरत होती आणि आज त्याचा उपयोग बी झाला गाईस. आ का तर गाईस, ह्या वेळी नवीन बॉल आणला होता सुट्ट्या ना. कोणता वाला भैया? 6 6 L. आता सर्व पोरं चालले घराकडे जम करण्याकरिता, कारण की आता टाईम झाला आहे 12:30 वाजले. 9, 9:30 वाजतापासून आले आहे पुट्टे खेळाले. सो गाईस, आता चाललो मी माझ्या कामावर आणि आता टाईम झाला आहे 2 वाजून 40 मिनिटं होऊन दोस्तो. मी टाईमचा मोठा पक्का आहे, आपल्या टायमावर गेलं म्हणजे बरं वाटते आपल्या ते. आता मी चाललो एकटाच आणि आजचा मोसमचा व्ह्यू पाहून तुम्हाला मागं दिसत असून मोसमचा व्ह्यू कसा मस्त दिसून आला. सकाळपासून असाच मोसम चालू आहे आज.
बसा गाणी कमी पे.
पाणी कमी पे नासडा कम कर. बे, पाणी पिऊन पाणी पिऊन चुपचाप सुका ना. इकडले काय म्हणलं पे ते फुटली आहे.
का करू मी तर?
बन अबे तिकडल्या काय म्हणे बे ना.
मला.
तो गाईस, आता आला आहे गट्टू टग्गा घेऊन आहे. तर आता चालला मा सोबती मोस्ट चांगला प्लेअर कॉमेंट्री करनेवाला जो मॅचमध्ये. तर आता ट्युशनला चालला आहे तो, है ना? कायच्या ट्युशनला चालला? फिजिक्सच्या?
मॅथ्स.
अच्छा, ठीक आहे. हम तुला एखादी लिफ्ट पकडून देतो. तो आली वाटते गाडी. सो गाईस, आता इथं पाणी मारलं मंगल भैया ना पाहून घ्या. आणि वरतून मोसमचे व्ह्यू पाहून घ्या काही कसं किती मस्त दिसत आहे, सुंदर. अरे रे हमारे मंगल भैया. सो गाईस, आजच्या ब्लॉग फक्त इतकंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये दोस्तो. आणि चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खालतं कमेंट जरूर करा guys. Love you guys, bye.